राज्यात सर्वदूर पाऊस बरसायला सुरुवात झालेली आहे. हवामान विभागाकडून अनेक भागांना अतिवृष्टीचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. खरं तर कोणकोणत्या भागामध्ये पाऊस बरसू शकतो हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत हवामान तज्ज्ञ एस डी सानप सर आहेत. सर, आपण बघतोय की आता मान्सून जे आहे ते सर्वदूर दाखल झालेलं आहे. एकंदरीत राज्यामधलं आता पावसाचं हव जे पर्जन्यमान आहे ते कसं असू शकतं आज?
अ, कोकण आणि गोवामध्ये अ, आज, उद्या आणि परवा अ, अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे येणारे तीन दिवस कोकणासाठी रेड अलर्ट दिला गेलेला आहे. अ, मध्य महाराष्ट्राचा जर अ, बघाल तर अ, मध्य महाराष्ट्रामध्ये हेवी टू व्हेरी हेवी म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता आहे. अ, म्हणून आणि घाटमाथ्यावरती बेसिकली जास्त आहे, तर म्हणून ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. आणि मराठवाड्यासाठी अ, आजच्यासाठी येलो अलर्ट आहे आणि नंतर तिथे अ, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात पाऊस होतोय, परंतु त्याची तीव्रता इतकी जास्त नाही आहे आणि तिकडे पावसाची अ, जी तीव्रता आहे ते तीन दिवसानंतर परत वाढण्याची शक्यता आहे. अ, तर अ, सगळ्या जर ओव्हरऑल जर बघाल तर कोकण गोवासाठी तीन दिवस, अ, मध्य महाराष्ट्रासाठी तीन दिवस, अ, मराठवाड्यासाठी येणारा पहिला दिवस आणि विदर्भामध्ये तीन दिवसानंतर अ, आपण एक्सपेक्ट करू शकतो की अ, चांगल्या पावसाची शक्यता एक्सपेक्ट करू शकतो.
चांगला पाऊस म्हणजे तीन दिवसाच्या नंतर विदर्भामध्ये सुद्धा दाखल होऊ शकतो. सर, साधारणतः पुण्याच्या बाबतीमध्ये पावसाचं पर्जन्यमान कसं असणार आहे? आपण पाहिलं तर सर, दिवसा वातावरण जे आहे ऊन असतं आणि संध्याकाळी ढगफुटीसारखा पाऊस पडतोय.
हां, येस, आपण काल आणि परवाचा जर पाऊस बघाल तर परवाची इंटेन्सिटी कमी होती. वीस पंचवीस मिलीमीटर पर म्हणजे ॲव्हरेज जर बघितलं तर इतका पाऊस आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसून आला. परंतु काल संध्याकाळचा जो पाऊस होता त्यामध्ये एक दोन स्टेशन्सला हेवी रेनफॉल पण रिपोर्ट झालेला आहे. जसं की पाषाणला सिक्स्टी सेवन मिलीमीटर पाऊस आपल्याला काल पडलेला दिसून आला आणि संध्याकाळी तो बेसिकली तो संध्याकाळपर्यंत नंतर एक दोन तासामध्ये झालेला दिसून आलेला आहे. आता येणारे तीन ते चार किंवा पाच दिवसांचा जर विचार कराल तर येणारे दोन ते तीन दिवस त्याची इंटेन्सिटी ती हलक्या ते मध्यम स्वरूपाची आहे. ज्यावेळी मी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा म्हणतो तर तो पंधरा मिल म्हणजे मतलब पंधरा मिलीमीटरपासून तर सिक्स्टी फोर मिलीमीटरपर्यंत असेल किंवा त्यापेक्षा कमीसुद्धा असू शकतो. तर ही जी रेंज आहे या रेंजमध्ये असण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर चार दिवसानंतर त्याची तीव्रता अजून कमी होऊन होताना आपल्याला दिसेल. तो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. म्हणजेच म्हणजेच नॉट हलक्या ते मध्यम स्वरूपाचा नाही, अति हलक्या ते हलक्या स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. म्हणजेच तो फिफ्टीन मिलीमीटरपर्यंत किंवा त्यापेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. तो येणारे तीन ते चार दिवस आपण म्हणू शकतो की पुणे आणि सराउंडिंग रिजन्समध्ये पाऊस जो आहे तो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे.
सर, अ, विशेषतः पुणे ग्रामीणमध्ये पावसाचं प्रमाण कसं असू शकतं?
हा, पुणे ग्रामीणमध्ये सुद्धा ह्याच पद्धतीने असण्याची शक्यता आहे, परंतु रिजन वाईज त्याची इंटेन्सिटी बदलू शकते. आणि जसं मी म्हटलं की घाट एरियाजमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे आणि ऑरेंज अलर्ट त्यामुळेच दिला गेलेला आहे. प्लेन्स एरियामध्ये तो हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच असण्याची शक्यता आहे, परंतु घाट एरियाजमध्ये तो जास्त असेल येणारे तीन ते चार दिवस असं एकंदरीत दिसून येत आहे.
अ, सर, साधारणतः अनेक भागांना अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे, ते कोणते भाग आहेत तुम्ही एकदा दाखवू शकता?
ओके, नक्कीच. ॲक्च्युली हा फोरकास्ट अपडेट होईल. आत्ता जो दिला गेलेला आहे तो कालचा आहे, तो अपडेट डिस्कशन नंतर होतो. तर आता ऑलरेडी काय म्हणतील त्याला, तो अपडेट होणं गरजेचं आहे. आता हा कालचा फोरकास्ट आहे हा, त्यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की काल पुण्यासाठी सुद्धा आपण ऑरेंज अलर्ट दिला गेला होता आणि त्याप्रमाणे आपल्याला पुण्यात आणि बाकीच्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडलेला दिसून येतो आहे. काल कोकणामध्ये सुद्धा रेड अलर्ट दिला गेला होता आणि कोकणातील बहुतांश ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे. आणि आजच्यासाठी जर बघाल तर जे कोकणातले जे मध्य कोकण किंवा उत्तर उत्तरेकडले कोकणातील काही जिल्हे त्यामध्ये रेड अलर्ट दिला गेलेला आहे. ऑरेंज अलर्ट हा पुणे,
सर, उत्तरेकडील कोकणातले ते कोणकोणते जिल्हे आहेत?
ठाणे असेल, त्याच्यानंतर रायगड असेल आणि काही रत्नागिरीचा काही पार्ट असेल, तर ह्या भागांमध्ये जसं जसं बघितलं तर रत्नागिरी साऊथ कोकणमध्ये येतं, परंतु त्या त्यामध्ये सुद्धा मोठा रिजन असल्यामुळे त्यामध्ये सुद्धा आपल्याला अतिवृष्टी काल दिसून आलेली आहे. आणि त्याचबरोबर ऑरेंज अलर्ट जो आहे तो आजसाठी पुण्यासाठी आणि एस्पेशली घाट एरियासाठी दिला गेलेला आहे. आणि आजचा फोरकास्ट अजून अपडेट होणं बाकी आहे, तर त्यामध्ये सुद्धा पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला सुद्धा घाट एरियाज जे आहेत, आपण हे छोटा रिजन बघतो तिथे अतिवृष्टीची शक्यता आहे. परंतु प्लेन एरियाज जो आहे, जसं पुणे सिटी असेल किंवा ज्या पूर्वेकडचा भाग असेल तिकडे ऑरेंज अल येलो अलर्ट्स किंवा हे अपडेट होणं गरजेचं आहे, पण येलो अलर्ट दिला गेलेला आहे. जसं जसं आमच्या डिस्कशनमध्ये डि फायनल झालं आहे त्यानुसार day day one, day two आणि डे थ्री येणारे तीन दिवस येलो अलर्ट्स प्लेनसाठी आहे आणि ऑरेंज अलर्ट हा घाट एरियासाठी आहे. आणि त्यानंतर मग अलर्ट हळूहळू कमी होतो, कारण पावसाची तीव्रता वरती वाढते, परंतु ती उत्तरेकडे सरकताना दिसते.
तर हा जो ग्रीन पोर्शन दिसतोय त्या तो काय नेमकं सुचवतो?
हा ग्रीन पोर्शनवर असे लाईटनिंगचे जे सिम्बल्स आहेत त्याचा अर्थ असा आहे की तिकडे विजेच्या कडकडाटासह पाऊस होऊ शकतो, परंतु त्याची तीव्रता इतकी काही जास्त असणार नाही. ग्रीन म्हणजे पाऊस कमी होण्याची शक्यता आहे, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वॉर्निंग त्या ठिकाणी दिली गेलेली नाही आहे. जो ऑरेंज आहे तिथं अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे, म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. येलो कलर जो आहे तो असं दाखवतो की सिक्स्टी फाय सिक्स्टी फोर ते शंभर मिली सिक्स्टी फोर मिलीमीटर ते एकशे पंधरा मिलीमीटरच्या दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि रेड अलर्ट म्हणजे दोनशे मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडण्याची त्या शक्यता आहे, तिथं रेड अलर्ट दिला गेलेला आहे.
सर, साधारणतः या महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण कसं असू शकतं महाराष्ट्रभर?
ह्या महिन्यामध्ये आपण बघितलं की सुरुवातीचा जो काळ होता त्यामध्ये थोडासा खंड दिसून आला, पाऊस इतका काही जास्त पडलेला दिसलेला नाही. आत्ता जो तीन मागच्या दोन ते तीन दिवसांपासून परत मान्सून सक्रिय झालेला दिसून येतोय आणि त्यामुळे आपल्याला पाऊस पण चांगला दिसतोय. तर येणाऱ्या पाच ते सात दिवस तरी पावसाची चांगली शक्यता आहे. त्यानंतर पाऊस हा उत्तरेकडे शिफ्ट होताना दिसतोय, त्यामुळे सेंट्रल इंडिया, नॉर्थ उत्तरेकडले जे राज्य आहेत तिकडे पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि आपल्या तिथे सुद्धा पाऊस कंटिन्यू राहील, परंतु जसजसा तो पाऊस पुढं सरकेल एक आठवड्यानंतर तर आपल्या ते आपल्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रावर पावसाची शक्यता आहे, परंतु ती इतक्या तीव्रतेची नसेल. पण हा हे जो स्पेल आहे हा कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे.
सर, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये काय सांगाल? शेतकऱ्यांनी आता काय काळजी घेणं अपेक्षित आहे? जसं तुम्ही आता सांगितलं की सात दिवसाच्या नंतर जो मान्सून आहे तो पुढे सरकण्याची शक्यता आहे, थोडीशी उघडीक पडू शकते.
ती काही ठिकाणी पडू शकते, पाऊस तर कंटिन्यू राहण्याची शक्यता आहे. आणि ज्यावेळी उघडी पडेल तर लोकांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली नाही आहे किंवा पेरणी थांबलेली आहे तर ती कामं ते कंप्लीट करू शकता. आणि जो पाऊस त्यानंतरचा जो पाऊस असणार आहे तो हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असणार आहे, तो तो नक्कीच पिकांसाठी किंवा जे नवीन पेरणी केलेले जे पिकं असतील त्यांच्यासाठी चांगलाच राहील. आणि पेरणीसाठी फर्दर काही इन्फॉर्मेशन जर पाहिजे असेल तर त्यांनी नक्कीच कृषी विभागाच्या ज्या काही सूचना आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
अर्थात आपण पाहतोय की ज्या पद्धतीने आज आणि ज्या पद्धतीने हवामान विभागाने आज महाराष्ट्रातल्या काही भागांना रेड अलर्ट त्याचबरोबर ऑरेंज अलर्टचा इशारा दिलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.